तर नमस्कार मंडळी, Smkatta या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण काळ्या मसाल्यातलं आणि काळ्या वाटणातलं मराठवाडा स्पेशल असं झणझणीत चिकन बघणार आहोत. तर मग सुरुवात करूया आपण झणझणीत अशा काळ्या मसाल्यातल्या आणि काळ्या वाटणातल्या झणझणीत अशा चिकनला.
तर मी इथं 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. याला घालते पहिल्यांदा मीठ. मीठ आपल्याला थोडं व्यवस्थितच घालायचंय आत्ताच. त्यानंतर हळद, एक फुल चमचा हळद घातली आहे आणि मस्त हे हाताने असं मॅरिनेट करून ठेवते. एकत्रित छान हाताने कालून घेणार आहे. त्याला छान मीठ आणि हळद लावून बाजूला ठेवून देते आणि पुढची क्रिया करू. चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. काळा मसाला गॅस लावून घेते आणि ही जाळी ठेवणार आहे. त्यानंतर त्याच्यावर एक खोबऱ्याची वाटी अशी भाजायची आणि कांदे घालते 4, एकदम मीडियम साईजचे 4 कांदे घेतलेत. त्याच्यात एक असा मोठा लसणाचा एक पूर्ण जुडी ती एक भाजायला ठेवते. म्हणजे 4 कांदे, 1 वाटी खोबरं आणि एक मोठा लसणाची कुडी. तर हे आपल्याला छान भाजून घ्यायचंय. जास्त करून खोबरं जास्त भाजायचं नाहीये, बाकी कांदे आणि बाकीचं ठीक आहे, जास्त भाजलं तरी चालणार. कारण जर खोबरं जास्त भाजलं तर जरा एकदम करपटल्यासारखं लागतं, त्यामुळे थोडंसं खोबरं कमी भाजते. तर हे आपण काळं वाटण का बनवतोय, कारण आपण इथं काही चूल मांडू शकत नाही किंवा गावाकडच्या सारखं सगळं तर ठेवू शकत नाही. मग जे खोबरं असतं ते थोडंसं काळं, कांदा काळा, थोडंसं हे असं जर केलं ना तर ह्याचा एक स्वाद थोडासा आपल्याला गावाकडच्या भाजीचा आपण या शहरी भागात राहून घेऊ शकतो. तुम्ही पण जर शहरात राहत असाल तर नक्की असं मसाला ट्राय करा, काळं वाटणातला, खरंच जबरदस्त लागतो. खोबरं कांदा छान भाजलाय, लसूण पण चांगला भाजलाय. आता हे साईडला ठेवून देते, थोडं थंड व्हायला ठेवते आणि आपण फोडणीसाठी आता चिकन घालूया. तर ह्या कुकरमध्ये आपण चिकन शिजायला टाकूयात. गरम होऊन देते. जवळजवळ 2 पळी तेल घालते मी इथं. तेल जरा जास्त घातलंय. त्यानंतर तेल गरम झालं की 2 पळी तेल घातले. तेल छान गरम झालं की त्याच्यावर मध्ये आपण 1-2 कांदे बारीक चिरून घालतोय. कांद्याचा थोडासा कलर बदलला की आपण हे सगळं मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते घालून घेतोय.
ते एक 2-3 मिनिटं तरी छान परतून घेणार आहे. आलं आणि लसणाची पेस्ट घेतली एक चमचा भरून, ती घालून घेते. आता हे सगळं आपल्याला आलं आणि लसूण सगळं चिकन छान असं 2-3 मिनिटं परतून घ्यायचंय. 2-3 मिनिटं झाले आणि छान असं चिकन आपण आलं लसूण पेस्ट मध्ये परतून घेतलंय. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात आणि वरती मी याला गरम होण्यासाठी पाणी ठेवणार आहे. ह्या वरच्या पाण्यानं खाली आपोआप पाणी चिकनला सुटतं आणि छान असं चिकन शिजल्या जातं. पाणी छान गरम झालंय. आता हे सगळं ह्या चिकन मध्ये घालून घेऊ. कलर बघा काय सुंदर आलाय. छान 5 मिनिटं शिजून देणार आहे. त्यासाठी थोडा वेळ झाकण ठेवते आणि मसाला वाटून घेते. आता मी हे सगळं खोबरं वगैरे आपण जाळीवर भाजून घेतलं होतं, ते स्वच्छ धुवून त्याचे बारीक तुकडे केलेत आणि कांद्याचे पण वरची एक एक साल काढून छान असं घेतलंय. इथं लसूण आणि आल्याचा एवढा तुकडा घेतलाय, कोथिंबीर. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहोत. पहिलं खोबरं घेते. इथं सगळा मसाला छान बारीक करून घेतलाय. आता ह्याच्यात सगळे सुके मसाले घालू. इथं मी 2 चमचे चिकन मसाला घेतलाय, काश्मीरी लाल तिखट 1 चमचा आणि जो आपला मराठवाडा स्पेशल काळा मसाला आहे गरम मसाल्याने बनलेला तो मस्तपैकी ह्याच्यामध्ये घालून घेते. स्पेशल आहे आज तो आपल्या चिकनसाठी. त्यानंतर इथं मी कांदा लसूण मसाला वापरणार आहे. तुम्ही इथं लाल तिखट वापरलं तरी चालणार आहे. इथं घेतलाय मी 1.5 चमचा. तिखट जसं आपल्याला आवडेल तसं घाला. एक पळीभर तेल घालते, जास्त तेल नाही घालणार आहे. तेल गरम झालं की लगेच सगळा मसाला आपण ह्या तेलामध्ये परतून घेऊ. आता आपल्याला दुसरं वेगळं काय करायची गरज नाही, कारण आपण सगळं मागाशीच घालून घेतलेलं आहे. जो आपला मराठवाडा स्पेशल काळा मसाला आहे ना, एवढ्या मसाल्यातून त्याचा वास एवढा छान येतोय. आता मी ह्या मसाला थोडासा कोरडा झालाय, एक जीव पण झालाय. आता थोडासा आळणी पाण्याचा एक पळीभर याच्यामध्ये आळणी रस्सा घालून घेते. याने आपल्या वाटणाला पण छान चव येते आणि खाली करपत नाही, छान असं शिजून येतो त्याच्यामधून. एक पळी घालून मी अजून एक पळी घालते, कारण मला ह्याच्यामध्येच छान शिजून घ्यायचंय हे. पण मंडळी मला एकच कळत नाही, तुम्ही आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करायला का विसरता? तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी आम्ही मुळशीकर आहोत, तर अण्णांनी कधी असं काळा मसाला म्हणजे काळ्या वाटणातलं चिकन खाल्लेलं आहे, पण काळा मसाला जो असतो मराठवाड्या स्पेशल त्यातला आज चिकन पहिल्यांदाच अण्णा खाणार आहेत. तर आपण नंतर त्यांना विचारणारच आहोत की त्यांना खरंच चिकन आवडले की नाही.
आता ह्या चिकन मध्ये सगळा असा काळा मसाला आपण हा जो परतलेला आहे तो घालून घेते, मस्त एकत्रित करते. आता जशी उकळी येईल तसं तुम्हाला कलर दिसेल, काळा कलर आणि लाल कलर कसा मिक्स आणि घट्टसर बनवलंय, जास्त पातळही नाहीये. वाटणासाठी वाटलेलं होतं ते वाटण काढून जे पाणी राहिलं होतं ते बघा आपोआप कलर कसा आलाय. मसाला घालतो ना तेव्हा एक 5 ते 10 मिनिटं छान असं उकळून द्यायचंय आणि आपलं काळ्या मसाल्यातलं चिकन तयार झालं. आता मी हे ताट वाढून घेतेय मस्तपैकी. बघा कलर काय सुंदर दिसतोय, मस्त त्याच्यावर रस्सा. तुम्ही नक्की असं चिकन एकदा तरी करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा कसं झालंय. जबरदस्त दिसतंय काळं आणि एकदम झणझणीत, त्याच्यावर मस्त अशी कोथिंबीर. तर आता अण्णांनाच विचारूया आपलं काळ्या मसाल्यातलं झणझणीत चिकन कसं झालंय.